ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सात किलो गांजा विक्रीसाठी आलेला आरोपी जेरबंद, दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. सात किलो गांजा विक्रीसाठी आलेल्या आरोपीस जेरबंद करून दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्यांची तसेच अंमली पदार्थ बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व स्टाफ यांचे पथक नेमलं होतं. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने आणि संदीप नलावडे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की अमोल भोसले हा ताकारी गावी भवानीनगर रोड येथे तयार गांजा मालविक्री करिता घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सकाळी गावी भवानीनगर रोड परिसरात निगराणी करीत असताना प्रशांत फॅब्रिकेटर्स समोर पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. त्याचे नाव विचारले असता अमोल सूर्यकांत भोसले, वयवर्ष सव्वीस, राहणार शिवनगर, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा असं असल्याचे सांगितले. त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकची झडती घेतली असता त्यामध्ये गांजा माल मिळून आला. सदर मालाची किंमत दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपये इतकी असून त्याच्याकडून अधिक विचारणा केली असता सदरचा गांजा माल हा विराज पाटील, राहणार Kalyani English school campus, Karad याच्याकडून दहा हजार किलोने खरेदी करून तो जादा दराने विक्री करण्याकरिता घेऊन आले असल्याची कबुली दिली. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, संजय कांबळे, अमोल एदाळे, संदीप गुरव, दर्याप्पा बंडकर, बिरोबा नरळे, सचिन धोत्रे, कुबेर खोत, अरुण पाटील, अमर नरळे, संदीप नलावडे, उदयसिंह पाळी, उदयसिंह माळी, शिवाजी सिद, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.